नाशिकमध्ये पंचवीस ऑगस्ट रोजी आदिवासी आश्रमशाळांमधील वर्ग तीन आणि चारच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या नोकर भरती आउटसोर्सिंगच्या विरोधात उलगुलान जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. सरकारने या कर्मचाऱ्यांना नोकरीची हमी न दिल्याने विविध संघटनांनी हा मोर्चा काढला होता. राज्य सरकारने आदिवासी आश्रमशाळांमधील वर्ग तीन आणि चारच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना काढून टाकून बाहेरून भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला रोजंदारी कर्मचाऱ्यांनी कडाडून विरोध दर्शवला आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी नाशिकमध्ये उलगुलान जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. आंदोलनाची पार्श्वभूमी याआधीही रोजंदारी कर्मचाऱ्यांनी आदिवासी आयुक्तालयासमोर ठिय्या आंदोलन केले होते. सरकारकडून दखल न घेतल्या गेल्याने आणि आउटसोर्सिंगबाबत कोणतीही आश्वासनं न मिळाल्याने आंदोलनाची व्याप्ती वाढवण्यात आली होती. पंचवीस ऑगस्ट रोजी कोणतेही रोजंदारी शिक्षण आंदोलन झाल्याची बातमी नाही, मात्र रोजंदारी कर्मचारी आपल्या नोकरीच्या सुरक्षिततेसाठी आणि कायमस्वरूपी रोजगारासाठी सरकारकडे मागणी करत आहेत आणि ते आंदोलन सुरू ठेवण्याची शक्यता आहे. आंदोलक कर्मचाऱ्यांनी सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि आपल्या मागण्यांसाठी जोर दिला. या मोर्चाद्वारे नाशिकमध्ये मोठ्या संख्येने आदिवासी बांधव एकत्र आले आणि त्यांनी आपला निषेध नोंदवला. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.
कारण त्यांचे जे रेग्युलर पगार घेतात ते शिक्षक आणि यांना एक परीक्षा घ्या, यांची परीक्षा घ्या, मी राहतो तिथं. माझ्या आयुक्त कार्यालयाला विनंती, परीक्षा घ्या तेव्हा कळेल. माझं ह्या आयुक्त कार्यालयातील आयुक्तांना माझी विनंती राहील, या जनतेच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्या अशी माझी तुम्हाला विनंती राहील. पोलीस यंत्रणेला पण विनंती राहील, आमचा जो काही आकडा व्यवस्थित द्या. आम्ही जरी आदिवासी असलो तर आदिवासी केव्हाही पेटून उठू शकतो. आकडा देताना डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी विनंती की व्यवस्थित आकडा द्या, जो सत्य आकडा तोच द्या, नाही तर द्या हजार लोक आले, दोनशे लोक आले, कारण की इथून माहिती गेली जाते वरती शासनाकडे कळवलं जातं. म्हणून माझी त्यांनाही विनंती आहे, एवढे सत्तेचाळीस दिवसापासून आंदोलन चालू आहे, पण आमच्या कधी आदिवासी लोकांनी ज्या काही शिक्षकांनी कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही, कधीच त्रास झाला नाही, बरोबर आहे का? म्हणून माझी आयुक्तांना विनंती राहील की आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि यांचं जे चालू आहे नेहमीपासून आपण रेग्युलर तास तासिकेच्या पद्धतीने तीच पद्धतीची शिक्षण पद्धत चालू राहावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
त्यानंतर नंदुरबारचे सन्माननीय खासदार पवार पालवीजी, जे अतिशय तरुण खासदार आहेत, त्यांच्यापासून आपण खूप अपेक्षा ठेवतोय, असं खासदार साहेबांच्या या ठिकाणी जोरदार.